तर पुणे वेधशाळेच्या के होसाळीकर यांच्याशी पाऊस इशाराबद्दल संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी, आपण तो पाहूयात.
नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T V मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. पुढच्या चोवीस तासातला हवामानाचा अंदाज हे समजून घेणं आपल्याला फार गरजेचं झालं आहे. सो मी पुणे वेधशाळेमध्ये आणि श्री होसाळीकर सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण तीन काम भाग करूया, मुंबई, कोंकण किनारपट्टी आणि उर्वरित महाराष्ट्र.
ओके.
सुरुवात मुंबईपासून.
मुंबईमध्ये गेल्या चोवीस तासामध्ये जर का आपण बघितलं तर मुंबईमध्ये जवळजवळ अडीचशे ते तीनशे मिलीमीटर पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आपल्याकडे जे मुंबईमध्ये नेटवर्क आहे, मुंबई, ठाणे आणि आजूबाजूचा नवी मुंबईचा जो परिसर आहे, या सर्व ठिकाणी जवळजवळ एक शंभरपेक्षा जास्त निरीक्षण केंद्र आपल्याकडे आहेत, जे पर्जन्यमान दर पंधरा मिनिटांनी मोजत असतात आणि त्याच्यासाठी वेबसाईटही आहे आणि त्याचं ॲपही आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्याचा फायदा सर्वांनाच होत असतो. गेल्या चोवीस तासामध्ये जो मुंबईमध्ये पाऊस पडला, हवामान विभागाच्या ज्या सांताक्रूझ ज्या ऑब्झर्वेटरी आहे त्याने दोनशे ए एकोणसत्तर मिलीमीटर पावसाची चोवीस तासात नोंद केलेली आहे. एकंदर जर का आपण बघितलं तर सर्वसाधारणतः या दिवसामध्ये अशा प्रकारचा जो पाऊस आहे, सर्वसाधारणतः मुंबईमध्ये रात्री पडणारा पाऊस आणि थोड्या वेळामध्ये खूप पडणारा पाऊस हा एक मान्सूनचं एक लक्षण, त्याला म्हणून एक कॅरेक्टर मान्सूनचं मुंबईमधलं म्हणायला हरकत नाही आहे. मुंबईमध्ये काल पाऊस जो आहे तो सर्वसाधारणतः एक दीडच्या नंतर रात्री जो सुरू झाला तो सकाळी पाच सहापर्यंत पडताना आपल्याला दिसला आणि त्याच्याने ज्या ठिकाणी अडीचशे ते तीनशे मिलीमीटरच्या पावसाच्या नोंदी आल्या त्या ठिकाणी आपण बघतो की मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साठतं, वॉटर लॉगिंग, फ्लड पॉईंट्स आपल्याला सर्वांनाच माहीत आहेत.
पाणी साठ
तर तशा प्रकारे काही काही ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली.
म्हणजे कमी काळामध्ये अधिक पाऊस पडला.
रेल्वे कमी काळामध्ये अधिक पाऊस आणि नेमका त्याचा फटका जो आहे तो ट्रान्सपोर्ट सिस्टम, वाहतुकीला, रेल्वेला आणि बऱ्याचदा ज्यावेळी रेल्वेला ज्यावेळी त्याचा थोडासा प्रभाव ठरतो तर नक्कीच मुंबई जी आहे ती थोडीशी स्लो डाऊन होते.
कम्प्युटर्सला तो प्रवेश.
परिस्थिती अशी आहे की गेल्या चार पाच तासामध्ये जो रात्री पडलेला पाऊस आहे त्याला थोडीशी विश्रांती मिळालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तशा प्रकारचे चित्रही आपल्यासमोर दिसतंय.
मला मला अपेक्षा अशी आहे सर की मुंबईत पुढच्या तीन तासामध्ये, पुढच्या आठ तासामध्ये आणि पुढच्या चोवीस तासामध्ये काय होईल आणि मग कोंकणकडे आपण जाऊ.
एकंदर मुंबईमध्ये पुढच्या चोवीस तासासाठी जर का आपण बघितलं तर एकंदर येस, मुंबईमध्ये आपण जर का बघितलं तर मुंबईमध्ये आता आपण येलो अलर्ट दिलेला आहे, तो चोवीस तासासाठी आहे.
We can explain this on map. हां,
तर याचा अर्थ असा आहे की पुढच्या चोवीस तासामध्ये मुंबईमध्ये सर्वसाधारणतः काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. अर्थात ज्यावेळी आपण हे असं म्हणतो त्यावेळी दुसरा प्रश्न निर्माण होतो की कधी पडणार.
सकाळी पडणार, दुपारी पडणार, रात्री पडणार का कधी पडणार? तर त्याच्यासाठी पण मुंबईसाठी हे जे मोठं शहर आहे महानगर, ह्याच्यासाठी पण आपल्याकडे काही गणित आहेत. तर ते गणित असं आहे की सर्वसाधारणतः मुंबईसाठी दर सहा तासाने फोरकास्ट अपडेट होतो, तर त्याच्या ठिकाणी आपल्याला बघायची गरज आहे. ही दुसरी गोष्ट. तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट की नावकास्ट नावाची एक सिस्टम आपल्याकडे प्रचलित आहे, ती संपूर्ण देशासाठी आणि वेगवेगळ्या भागांसाठी पण ती उपलब्ध आहे. तर मुंबईमध्ये पुढच्या मुंबई किंवा ठाणे किंवा कल्याण किंवा बोरिवली किंवा वसई या ठिकाणी पुढच्या तीन ते चार तासामध्ये कशा प्रकारचे वातावरण असेल, खूप मुसळधार पाऊस पडेल, मध्यम पाऊस पडेल, तीव्र पाऊस सरी असतील, हे नावकास्ट जे आहे ते पण बघायची गरज आहे. तर आपल्याकडे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या टाईम स्केलवरती गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. मुंबईसाठी पूर्वानुमान असं आहे की पुढच्या चोवीस तासामध्ये सकाळी साडेआठ ते उद्या सकाळी साडेआठपर्यंत सर्वसाधारणतः मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
जो तुम्ही मगाशी ट्विट केलाय, जो माझ्या एका सहकार्याने आमच्या ग्रुपवरती टाकला होता, ज्यात तुमचा रेफरन्स नव्हता, ती एक सॅटेलाइट इमेज आपण दाखवूया.
येस, बरोबर. हो, ते पण मी ते दाखवतो मी.
आता दाखवता येईल?
पण हा जो कमी दाबाचा जो पट्टा इथे तयार होतो, नेमका त्याच्याने काय होतं, बऱ्याच लोकांचा एक प्रश्न आहे की कमी दाबाचा पट्टा होतो त्याच्याने नेमका काय होतं. ज्यावेळी कमी दाबाचा पट्टा इथे तयार होतो त्यावेळी अरबी समुद्रातून येणाऱ्या वाऱ्यांचा वेग वाढतो आणि ते किनारपट्टीच्या भागामध्ये बाष्पयुक्त वारे घेऊन येतात आणि जे त्यावेळी बाष्पयुक्त वारे घेऊन येतात तर त्याच्यामुळे मग पावसाचा वेग किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला दिसतो. त्यामुळे ऑफशोर ट्रफ म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातपासून केरळपर्यंत पश्चिम किनारपट्टीच्या भागामध्ये सध्या कार्यरत आहे.
राईट.
कमी दाबाचे क्षेत्र कार्यरत आहे आणि त्याचा त्याचा फायदा हा होणार आहे की संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवरती मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस मिळणार, number one.
आणि त्यामुळं राईट Right
Number two, आपल्याकडे जो घाट भाग आहे म्हणजे घाट भागाचे जे जिल्हे आहेत, सह्याद्रीचा जो घाट भाग आहे तर त्याचा त्याच्यावरती पण त्याचा परिणाम होतो आणि त्याच्याचमुळे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर ह्याचे जे घाट भागातले जे प्रदेश आहेत तर त्याच्यामध्ये पण आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
सह्याद्रीचे घाट.
अर्थात घाट भाग वेगळा आणि सपाटीचा भाग वेगळा.
राईट. एकच मिनिट सर, हे तीन कलर वेगवेगळे आहेत.
हो, तर हे जे कलर्स आहेत याचा अर्थ असा आहे की येलो अलर्ट जे आहे म्हणजे हा सर्वात लो अलर्ट लेवलचा अलर्ट आहे, लो लेवलचा अलर्ट आहे.
राईट.
आणि जर का आपण मराठवाड्यामध्ये जर का बघितलं तर पुढच्या चोवीस तासामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. एक चांगली गोष्ट मी म्हणतो, बऱ्याचदा आपलं लक्ष कोकणामध्ये किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये जास्त तर जिथे पाऊस पडतो, मराठवाड्यामध्ये बऱ्याचदा पावसाचं प्रमाण फार कमी आहे आणि नेहमी त्यांना तो पा पर्जन्य छायेचा भाग असा कारण.
कमी असतं, तो पर्जन्यछायेचाच भाग.
पण एक चांगली गोष्ट इथे की गेल्या दोन दिवसामध्ये औरंगाबाद असेल, बीड असेल, लातूर असेल, परभणी असेल, उस्मानाबाद हे सर्व जे भाग आहेत आपल्याकडे मराठवाड्याचे जे जिल्हे आहेत, परभणी, तर या सर्व भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसतोय आणि तशाच प्रकारचं पूर्वानुमान आहे.
आणि पुढच्या चोवीस तासात?
आणि मध्यम स्वरूप म्हणजे चाळीस ते पन्नास मिलीमीटरचा पाऊस जर का या सर्व भागामध्ये वेळेवर पडत राहिला तर मला असं वाटतं की तिकडच्या शेतीला किंवा तिकडच्या बळीराजाला नक्कीच त्याच्याने स्ट्रेंथ मिळेल. आणि तशा प्रकारचं पूर्वानुमान जर का डे वन डे टूला पण तशाच प्रकारचं पूर्वानुमान आहे. परत एकदा आपण मध्यम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये आपण बघतो की आपल्याला मेघगर्जनेचा पाऊस दिसतोय. कोकणामध्ये उद्या आपल्याला परत एकदा आपण बघतो की या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला इथे दिसतोय. तर हे जे फोरकास्ट आहे हे जिल्हास्तरीय आहे.
पण मी तुम्ही ग्रीन का केलं यांना?
ग्रीनचा अर्थ असा आहे की तिथे इशारा नाही आहे पण तिथे लाईटनिंग होणार आहे, तिथे पण काही आहे, इशारा नाही आहे पण लाईटनिंग आहे.
राईट,
ह्याचा अर्थ असा आहे की सर्वसाधारणतः या ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस पडेल पण तो मुसळधार नसेल, अशा प्रकारची इशारे या ठिकाणी आहे.
हे उद्यासाठीच आहे.
हे उद्यासाठी आहे, नऊ तारखेसाठी आहे.
राईट, आणि हे आजसाठीच आहे.
हे आठ तारखेचं चित्र आहे, म्हणजे पुढच्या चोवीस तासातलं चित्र.
राईट, हे ब्रीफमध्ये जे सरांनी सांगितलं ते इथे दोन जिल्ह्याला रेड अलर्ट आहे ऑब्व्हियसली ना सर, सातारा सातारा आणि कोल्हापूर.
येस, घाट भागामध्ये
राईट, आणि हा जो रंग आहे तो ऑरेंज अलर्टवाला आहे.
ऑरेंज आहे.
ऑरेंज अलर्ट आहे ते पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. येलो अलर्ट जो आहे तो उर्वरित महाराष्ट्रासाठी. आणि चांगली गोष्ट जे सर म्हणाले ते मराठवाड्यातले जे शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत, माझ्या माहितीनुसार धाराशिव आणि संभाजीनगरमध्ये थोडा बरा पाऊस आहे, पण उर्वरित मराठवाड्याला पावसाची गरज आहे. पश्चिम आणि पूर्व विदर्भाला पावसाची गरज होती, तिथेही आता आपण बघतोय की सरांचं म्हणणं आहे की किमान चाळीस ते पन्नास मिलीमीटर पाऊस पडेल. इकडे पुढच्या चोवीस तासामध्ये ज्या ग्रीन रंगाबद्दल मी त्यांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं की इथे पाऊस पडणार नाही, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, ठाणे आणि पालघर, परंतु तिथे विजा पडू शकतात. Am I right sir?
मेघगर्जनेचा पाऊस, मेघगर्जनेचा पाऊस.
मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो.
आणि अजून एक चांगली गोष्ट आहे की आपण जर का पूर्व विदर्भ बघितला म्हणजे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या सर्व भागामध्ये परत एकदा मुसळधार पावसाची शक्यता पण आहे. म्हणजे विदर्भा पूर्व विदर्भामध्ये पाऊस पुढचे दोन दिवस नक्कीच आहे.
Right,
आता.
तर thank you so much sir. Cameraman Nachiket मानेसह me Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.